आणि दिव्य असं मैदान यशस्वी तिकडे वाटचाल करायला लागलेला आहे. याचसाठी केला होता ठास, याचसाठी दादांच्या शुभास्ते आताच आखाड्याचं पूजन झालं. 140 नंबर स्वराज जगदाळे, हात वरती करा. निलेश जगदाळे यांचा चिरंजीव आणि लखन गावडे शेटफळ अशी कुस्ती चालू होते. हे पहा, 130 नंबर पासून पुढे सर्व पैलवानला पुकार केलेला आहे. आता सर्व मान्यवर स्थानपन्न होतील. कुस्ती मैदान चालू झालेला आहे. छोट्या छोट्या कुस्त्यांना प्रारंभ झालेला आहे. वानर सैन्य कपडे काढून आलेले आहेत. हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा, देवाधिकाने जागवलेली जगवलेली ही परंपरा, आज परंपरा आणि संस्कृती जपण्याचं जोपासण्याचं काम बारामती तालुका कुस्तीगीर संघ करतय.
जयदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी बजरंग बलीच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत आहे. जय बजरंग बली. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या ता वाटा मज दावाव्या सुबटा. शूर आणि वीर स्वामिकाची तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा.
हॅलो, एक एक विनंती, आता सगळे व्यासपीठावरती स्थानापन्न होतील. रुपनवर सर जरा एक मिनिट आतली गर्दी सगळी कमी करा. उत्कर्ष भैया, एक 7-8 पंचाची नेमणूक आत्ताच करा. 8 कुस्त्या लागल्या पाहिजेत तरच मैदान वेळेत संपेल. बोलवलेलं आहे, सगळे बोलवले. 114 नंबर पासून खाली सगळे पैलवा चला लवकर कपडे काढून या, त्या कोपऱ्यात यायचं.
एश बंडगर, योगीराज कटके, प्रज्वल घनवट, शंभू जाधव, दादा गटकळ, अतिश अडके.
एक रुपनवर सर म्हणाले मगाशी डेप्युटी कलेक्टर हनुमंतरावजी पवार साहेब, पाटील साहेब इथं आलेले आहेत, पण अगोदर पैलवा लक्षात घ्या सगळ्यांनी, अगोदर पैलवान नंतर ना डेप्युटी कलेक्टर रुपनवर साहेब. आणि व्यायामाची प्रचंड आवड असणारे व्यक्तिमत्व आहे ते. काल जवळजवळ 3 तास या मैदानाला हजर होते, लक्ष देऊन सगळं त्यांनी केलेलं आहे.
खरंय खरंय, महाविद्यालयीन काळात कुस्ती केलेले.
ॲम्ब्युलन्सची टीम जयदादा आहेत आहे, पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले हनुमंतरावजी पाटील साहेब.
शरीर माध्यम खलोधर्म साधनम. राजश्री शाहूराजांनी खऱ्या अर्थानं पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती मानलेली आहे.
जगदाळ्याने कब्जा घेतलेला आहे केचे सर तो
निलेश जगदाळे आणि अमोल पवार कुस्त्या ठरवायच्या ठिकाणी थांबा, कुस्त्या सोडायच्यात. निलेश जगदाळे, अमोल पवार.
निलेश जगदाळे पैलवा, अमोल पवार पैलवा, नोंद घ्या. जिथं कुस्त्या जोडतायत, जोड्या जोड्या करून सोडतायत तिथं थांबा. 2 कुस्त्या आहेत आणि आणखीन माझी विनंती आहे, 5 कुस्त्या घ्या. भैया उत्कर्ष भैया काळे, विनंती करतो, पंचाची यादी इकडं द्या. निलेश जगदाळेच्या चिरंजीवानं कब्जा घेतलेला, आजोबाचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडे. नातवाच्या अजून नातू कुठं कमी पडतोय, अजून काय खुराक खायला घातला पाहिजे.
स्टेजवरची गर्दी कमी करा, स्टेजवरची गर्दी कमी करा.
हो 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 हो. आणि आडवात पकडलेला आहे जगदळेनं. ज्या घराला कुस्तीची परंपरा लाभली ते घरानं जगदाळे घरानं. आणि आडवात पकडला, तिथं चौधरी सरपंच आहेत. मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा पठ्ठा विजय झाला. टाळ्या करा सगळ्यांनी. विजयाची मुहूर्त मिळवली भारत मधनेच्या पठ्ठ्यानं आणि बक्षीस दिलं अमोल आबा मदने यांनी. आणखीन 5 कुस्त्या घ्या.
प्रशांत सर एक विनंती आलेली आहे.
बोला.
बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे सर्व संचालक मंडळ सन्माननीय जयदादा पवार साहेब यांच्याबरोबर आपण एकत्रित यायचं आहे स्टेजवर. आजूबाजूला असणाऱ्या सर्वांना नम्र विनंती, बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या सर्व संचालक मंडळांना नम्रतेची विनंती, आपण अर्जंट ताबडतोब स्टेजवर या. धन्यवाद. कंटिन्यू.
पैलवान शेखर डोईफोडे, एक लढाऊ पैलवान इथं हजर झालेला आहे. आपलं हार्दिक स्वागत आहे. पंच म्हणून संजय बापू जगदाळे महाराज चॅम्पियन PSI आत यावं. एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान शाहूपुरी तलमीचे हनुमंतात्या पवार आपण आत यावं. आणखीन पंच घ्या. राजेंद्र गावडे महाराज चॅम्पियन भवानीनगर तालमीचे वस्ता आत या पंच म्हणून. माननीय मुसळे साहेब हजर झालेले, कुस्त्या पाहतायत, आनंद लुटताय. सोबत सुनेत्रा वहिनी पवार खासदार यांचे PA मान्य श्री सचिनजी पवार हे देखील मैदानाला हजर झालेले आहेत. त्यांचं बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
सर्व संचालक मंडळ, अरे एवढं मोठं काम केलंय, जयदादा पवार साहेब आपणास आमंत्रित करत आहेत. बारामती तालुका कुस्तीगीर संघ, संतोष टाटिया सर, सर्वांनी या.
त्यांना अर्थ खातं दिलेलं आहे, आता उठतात का नाही काय माहिती तो.
चला माने साहेब वसतात. एक
एक कुस्ती झालोय बापू, एक. शाबास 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 शाबास. शेखर
आर्याला सोडायला लावणार तर तो सोडत. हो, चालू झाले आता, लहान मुलांचे चालू आहे, लहान मुलांचे चालू झाले.
हॅलो बापू, आत या. राजेंद्र गावडे असतात PSI आणि महाराज चॅम्पियन, एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान संजय बापू जगदाळे आत यावं. अजून एक 5 कुस्त्या घ्याव्या.
हे पहा, एकच कुस्ती चालू आहे, पैलवान आलेले आहेत.
चुकत नाही काय नाही.
आपल्याला किती सर 200 कुस्त्या आज या मैदानात उरकायच्या.
तोपर्यंत काय करणार आहे तो?
एक छोटी कुस्ती चालू आहे, कब्जा घेतलेला आहे,
परत परत रोजच झोप आहे, रोजच झोप आहे,
डाव प्रतिडाव पाहिजे.
रोजच झोप आहे.
पैलवान गतिमान कुस्ती करा, जर गती असेल तर प्रगती आहे. एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आत्ताच
पंच म्हणून वैजनाथ गावडे यांची निवड झालेली आहे. लहान मुलांच्या कुस्त्यामध्ये माजी पैलवान वैजनाथ गावडे पाटील मैदानात या.
चला, ज्यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे त्यांनी आखाड्यात या ताबडतोब. एक कुस्ती घ्या. सर्व पैलवान नोंद घ्या, 114 नंबर पासून पुढे 157 नंबर पर्यंत सर्व पैलवानला पुकार केलेला आहे. कपडे काढून ताबडतोब या. 8-10 कुस्त्या लहान जोडीतील चालतील. आणि पंचाचा निर्णय, कुस्ती बरोबरी. टाळ्या.